Sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जसं मी आता स्कूलमध्ये निघालेले आहे आणि आद्विकला पण सोडते. आद्विक इकडे रेडी झाला आहे, ऑटोची वाट बघते आणि बघेल आज मला DMartला पण जायचं आहे किराणा करायला. तर बघते किराणा वगैरे करायचा आहे आणि चला त्याचे ऑटो आले आणि मी निघते आता. चार उठली आणि मी निघाले, मला बँकेत जायचं आहे. तर माझं काम पण आहे, तर चला काय काम आहे ते तुम्हाला सांगेल नंतर मी. तर खूप ट्रॅफिक लागलेली आहे. अमित शहा येत म्हणजे त्या- त्याच्यामुळे वाटतं रस्ते आहे ना तर खूप बंद आहे आणि ट्रॅफिक पण लागली इथे. तर आता बघू कधी सोडताय. ती ट्रॅफिक आहे बघ, दिसतंय का बघ?
कसली गाडी होता?
आता निघते आम्ही भाई पटेल गृहमंत्री हे गेले होते म्हणून सर्व ट्रॅफिक लागली होती आणि असे बॅनर पण लावलेले इथं. अमित भाई शहा. बँकेमध्ये माझं ना ए टी एम एक्सपायर झालं तर मला ते ए टी एमचा फॉर्म भरायचा आहे. तर चला मी ते काम करते, नंतर बोलते तुमच्यासोबत. घेतलंय काम झालंय आता DMartला. तसंच इकडनं येरोड्यातून DMartला चाललंय, ए टी एम कार्ड घेतलंय मी. तर चला आता DMartला चालले मी. आता इथं DMartला विमाननगरच्या तर थोडीशी ग्रोसरी घ्यायची मला आणि थोडीफार शॉपिंग बघू काय घ्यायचं ते. आणि चला मग दाखवते मी तुम्हाला पण. साईडने चल.
पळू नको. नाही तर खूप छान छान पण आहेत आणि तुम्ही डीमार्टच्या बाजूलाच हे शॉप आहे, एकदम सुंदर आणि वेगवेगळ्या वस्तू स्टॉल पण आहे. त्याच्यानंतर नाही तर वापरायला वापरायला कपडे वगैरे नाही का, तुम्ही ना इकडे कपडे पण खरेदी करू शकता. कपडे, ज्वेलरी, शूज वगैरे, म्हणजे बऱ्याचशा वस्तू इथं आहे डीमार्टच्याच बाजूला. तर मी तुम्हाला दाखवते चला. तर ना डीमार्टच्याच बाजूला हे आहे. तर इथं ना आपण जर आपल्या डेली यूजला कपडे वगैरे किंवा चप्पल, शूज, प्लाझो, टी शर्ट्स आणि ज्वेलरीसुद्धा इथं इवन भेटते. तर खूप छान आहे, वेगवेगळ्या पॅटर्नचे छान छान टॉप होते मस्त. तर मी तुम्हाला म्हटलं दाखवते, कधी तुम्ही जर तिथे शॉपिंग करायला जाणार ना तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला मदत होईल. तर खूप छान आहे सर्व गोष्टी. तर मी तुम्हाला दाखवलं, नक्की जाऊन बघा. आता मी आले डीमार्टमध्ये, तर मी किराणा पहिले मला जे जे लागतात ना ते घेणार आहे, कारण की मग बाकीच्या घरी वस्तू ज्या आहेत त्या सोडून मला दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत. चला मी पटकन किराणा करते आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवते. मी ना जस्ट आले, म्हणजे आम्ही किराणा करून मी पथून पाहिलं माझं ए टी एम एक्सपायर झालं होतं. पाच इयर वर्ष झाले का ते एक्सपायर होतं, तर त्याच्यावर डेट होती, मला एकदा लक्षातच नाही राहिलं आणि मी पैसे काढत होते ऐन टायमाला मला लक्षातच नाही आलं, तर ते मग परत करायला लागले. मग ते ए टी एम कार्डसाठी परत फॉर्म भरला वगैरे ते करून आले, ते काम केलं. तसंच मी परत डीमार्टला गेले विमाननगरला, तर किराणा करून आणला. तर किराणामध्ये काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते, चला मग. किराणा आणला जे मला लागत होतं ना मी तेच, कारण की मागच्या महिन्यामध्ये मी लिक्विड वगैरे सर्वच आणलेले होते. तुम्ही पाहिलं बऱ्याचशा गोष्टी मी मागच्याच आणून दि घेतल्या आणि ज्या मला आता नव्हत्यात ना, ज्या म्हणजे संपल्या किंवा ज्या गोष्टी मी आणल्या नव्हत्या ना, तर म्हटलं मी त्या त्याच घेणार आहे. तरी पण इतकं लागतं. आणि आद्विकची मी मागच्या वेळेस बॉटल घेतली होती ना, तर ती खूप मोठी होती सिप, मग मी ही सिप्पी अशी ही घेतलेली, म्हणजे कसं आहे बघा, असं उघडलं का म्हणजे डायरेक्ट तो पिऊ शकेल. तर ती खूपच म्हणजे नव्हती ते कम्फर्टेबल वाटायची आणि पिला ना पाणी एकदमच येईल, म्हणून मग मी ही बॉटल घेऊन आलेली आहे त्याच्यासाठी.
त्याच्यानंतर मग आता श्रावण महिना येतोय लवकरच श्रावण, तर त्याची तयारी. तर श्रावण महिना येतो म्हणून मी तेलाची बॉटल वेगळी आणलेली आहे, देवाचं दरवेळेस आणते. तर हे एक तेल आणलेलं आहे. तर त्याच्यानंतर मग मी तेल संपलेलं होतं माझं, तर तेल राहिलेलंच होतं, तर फोर के जी घेऊन आलेली आहे मी. तर फोर के जी जेमिनी सोयाबीनचं ऑइल मी यूज करते. त्याच्यानंतर मग माझं हार्पिक संपलेलं होतं, मी हार्पिक म्हणजे आहे अजून पण संपेलच लवकर. त्याच्यानंतर मग मी कोकोनट ऑइल आणलेलं आहे, ही एक बॉटल मोठी. त्याच्यानंतर मग आद्विकचे फेवरेट पोहे आणले, तर त्याला म्हटलं पोहे खूपच आवडतात, तर मी ना हे किती वन के जी आणलेले आहे, वन जास्त आहे थोडेसे. <coughs> साखर घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर पावडरचा डब्बा, आद्विकने तर पावडरचा डब्बा एक पूर्ण संपवला. त्याच्यानंतर बेसिंगचं हे हार्पिकचं आणलेलं आहे, बेसिंग क्लीनर. त्याच्यानंतर दोन कोलगेट आणले, कोलगेट लागतात म्हणून ते वेगवेगळे, खूपच मोठं आणलं ना ते एकदमच काढतात आद्विक आणि ते लहान मुलं असले की, म्हणून मग मी हे हे आणत असते. तर हे दोन घेऊन आले आणि ते एकदमच निघतं पुढे खूपच. आणि मग ह्या साबणी आणलेल्या आहे, आपल्या भांड्यांच्या विम आणलेल्या आहे, त्या पण मी पाच घेऊन आलेली आहे. बाकीच्या आहे अजून मला मागच्या वेळच्या. त्याच्यानंतर तर बऱ्यापैकी जे DMartला गेला ना तर दुसऱ्याच वस्तू आपण बघतो. आणि तुम्ही पाहिलंच, छत्रीच्या ठेवून होते तुम्ही तुम्ही पाहिलं बाबां ते आले होते तेव्हा बरंचसं हे आणलं तर तर मग मी काय करेल आता, उद्या ना चिवडा बनवणार आहे. तर मग मी मुरमुरे घेऊन आलेली आहे, चिवडा बनवायचा आहे तर त्यासाठी मुरमुरे. त्याच्यानंतर मग आपल्याला लागणार होतं मीठ, टाटा नमक. त्याच्यानंतर लवकरच येत आहे आपल्या श्रावण महिना, तर मी पण उपवास धरणार आहे सोमवारचे, श्रावण सोमवार, तर त्याच्यासाठी आपल्याला आणलंय मी कधी मध्ये नाश्त्याला पण म्हणजे करता येईल, आवडतात मुलांना. त्याच्यानंतर मग मी जास्त मॅगी नाही देत मुलांना, तर ह्या फक्त दोन पॅकेट्स मॅगीचे आणले इमर्जन्सी कधीतरी मी नाही तर देत नाही मुलांसाठी, आता स्किप केले ते एकदमच. आणि आपला हा रवा आणलेला आहे, तर हा रवा आहे ना आपल्या याच्यासाठी यूज करू करता येईल आपल्याला उपमासाठी. तर मग मी तो रवा थोडासा जाडसर असतो, वेगळा असतो बारीक आणि जाड, तर मी हा रवा आणलेला आहे. त्याच्यानंतर मग मी कधी कधी पालक पनीर, पालक भाजी, पालक पनीर बनवते ना, त्याच्यासोबत मैद्याची रोटी छान लागते आपल्याला, तर त्याच्यासाठी मैदा पण घेऊन आलेली आहे. तर हा मैदा पण वन के जी आहे. तर असं हे आहे. आणि बस एवढा मी किराणा भरून आणलेला आहे, तुम्हाला दाखवते.
किराणा इतका मी भरलेला आहे इतका, आणि मला ज्या ज्या वस्तू लागतात ना मी तेच आणलेले आहे. किराणा इतका भरला आहे मी. आणि खरंच किराणामध्ये काय काय भरायचं काय काय नाही, आपण DMartला गेलो ना तर उगाचच दुसऱ्या वस्तू घेऊन येतो, पण असं खूप वस्तू दिसते, इतक्या वस्तू दिसतात. मग आपण ना कधी कधी काय करतो, ह्या वस्तू घे त्या वस्तू घे, आपलं असंच बजेट म्हणजे आपलं ना बिल खूप वाढतं. आणि मी मग नाही का तरी पण मी ना बरंचसं टाळते घ्यायचं, म्हणजे मला खूप वाटतं की हे घेऊ ते घेऊ, पण मी परत ठेवून देते त्या वस्तू, घेत नाही. पण मग बऱ्यापैकी मी काहीच आणत आणत नाही प्लास्टिकचं, तरी अजून नाही काही घेतलं. फक्त मला डब्यांचा एक सेट घ्यायचा आहे, बघेन मी लवकरच, मला तो खूप आवडलेला आहे एक सेट. तर असं आहे. चला मग आता किराणा वगैरे मी भरून देईन आणि स्वयंपाकाची रात्रीच्या जेवणाची तयारी करेन, काय बनवायचं बघते. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.